श्रीदेव कुणकेश्वर मंदिर देवस्थान ट्रस्ट, कुणकेश्वर. श्री क्षेत्र कुणकेश्वर यात्रोत्सवास येणाऱ्या सर्व भाविक भक्तांचे, व्यापारी वर्गांचे तसेच देव भेटीसाठी येणाऱ्या देवस्वारीचे मनपूर्वक स्वागत. स्वागतोत्सुक श्रीदेव कुणकेश्वर मंदिर देवस्थान ट्रस्ट, कुणकेश्वर विश्वस्त मंडळ. अध्यक्ष श्री एकनाथ केशव तेली, उपाध्यक्ष श्री गणेश गोपाळ वाळके, सचिव श्री हेमंत वसंत वातकर, खजिनदार श्री उदय चंद्रकांत पेडणेकर, सदस्य श्री संतोष गोपीनाथ लाड, सदस्य श्री संजय वासुदेव वाळके, सदस्य श्री शैलेश बाळकृष्ण बोंडाळे, सदस्य श्री महेश गणपत जोईल, सदस्य श्री विलास चंद्रकांत वाळके, सदस्य श्री मंगेश रमाकांत पेडणेकर, सदस्य श्री अनिल कृष्णा दुरी, सदस्य श्री दीपक केशव घाडी, सदस्य श्री प्रमोद महादेव साटम, वंश परंपरेने सदस्य श्री श्रीकृष्ण अनंत बोंडाळे, वंश परंपरेने सदस्य श्री विलास दत्तात्रय कुलकर्णी, सरपंच पदसिद्ध सदस्य श्री महेश विठ्ठल ताम्हणकर. सर्व भाविक भक्तांचे, व्यापारी वर्गांचे तसेच देवभेटीसाठी येणाऱ्या देवस्वारीचे मनपूर्वक स्वागत.